पोलीस प्रशिक्षण पूर्ण करून आलेल्या 41 पोलिसांना जेवणातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बहुतांश पोलिसांवर प्रथमोपचार करून सुट्टी देण्यात आली आहे, तर 3 पोलीस जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल आहेत. रविवारी दुपारी पोलीस फुटबॉल मैदानावरील पोलीस कॅन्टीनमध्ये 200 पोलिसांनी जेवण केले होते. त्यातील 41 पोलिसांना जेवणानंतर उलट्या होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे तात्काळ पोलिसांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागले. दुपारी जेवणात खाल्लेल्या चिकनमधून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. चंद्रपुरात पोलिसांना चिकन खाल्ल्याने विषबाधा झाल्याची घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारी ही घटना उघडकीस आली. यातील 3 पोलिसांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. रविवारी पोलीस फुटबॉल मैदानावरील पोलीस कॅन्टीनमध्ये 200 पोलिसांनी जेवण केले. त्यातील 41 जणांना उलट्या झाल्या. हा सर्व प्रकार लक्षात येताच त्यांना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. 39 पोलिसांना प्राथमिक उपचार करून सुट्टी देण्यात आली असून 3 पोलिसांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यानंतरही बाधित पोलीस रुग्णालयात दाखल होत असल्याने बाधितांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.